श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा आता नवरात्रला सुरुवात होणार आहे तर या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो आता हा दिवा आपल्याला ला का लावायचा आहे कशा पद्धतीने लावायचा आहे कोणत्या दिशेला लावायचा आहे दिवा जर विजला तर काय करायचं आहे दिवाची जे काजडी असते ते आपल्याला कशा प्रकारे काढायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो कोणतीही पूजा असो आपण सर्वप्रथम दिवा लावत असतो दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो हेच दीप प्रज्वलन मुख्य अर्थ आहे हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना ला करता ला ला दिवा लावतात सकाळ संध्याकाळ पूजा करताना देखील आपण दिवा लावत असतो वास्तुशास्त्रात सुद्धा दिवा ठेवण्याचे सांगितले आहे की दिव्याची वाट कोणत्या दिशेला ठेवल्यानंतर त्याचा काय परिणाम होत असतो आता नवरात्र मध्ये आपण अखंड दिवा लावत असतो अखंड दिवा आपल्याला तेलाचा लावायचा आहे की तुपाचा लावायचा आहे त्याचबरोबर काही नियम सुद्धा आपल्याला नक्कीच पाळायचे आहे तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रला खूप महत्व आहे आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना अखंड दिवा जागरण हे सर्व करत असतात नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण घरामध्ये घटस्थापना अखंड दिवा लावतो या अखंड दिव्याला न विजू देता तेवणाचा नियम सुद्धा आहे हा अखंड दिवा लावल्यानंतर आपण याला एकटे सोडू शकत नाही त्याला विजू द्यायचे नाही जर का हा विजला तर हे वाईट मानले जाते तर का हा विजला तर काय करायचे तर बघा नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गायीच्या साजूक तुपाने आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो जर घरात गायीचे साजूक तूप नसेल तर इतर कोणतेही तुपाने आपण देवी पुढे अखंड दिवा लावू शकतात किंवा मग तेलाचा सुद्धा आपण दिवा लावू शकतात नवरात्रीमध्ये हा दिवा लावल्याने घरात सोख्य शांतता बनून राहते सर्व कार्य पूर्ण होतात म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण संकल्प घेऊन अखंड दिवा लावतो त्याचे नियमा आपल्याला सुद्धा पालन करायचे नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने काही नियम सुद्धा आहे ज्याला आपल्याला पाळायचे असतात जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते सहसा लोक पितळ्यांच्या दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात जर आपल्याकडे पितळ्याचा दिवा नाही असेल तर आपल्याला मातीचा दिवा देखील आपण यासाठी वापरू शकतात मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून आपल्याला लावायचा आहे संपूर्ण नऊ दिवस आपल्याला लावायचा असतो त्यासाठी आपल्याला एक मोठा दिवा घ्यायचा आहे तुम्ही मातीचा घेतला तरी सुद्धा सुद्धा चालेल किंवा मग दगडी दिवा जो असतो तो सुद्धा घेतला तरी चालेल किंवा घेतला तरी सुद्धा चालेल चाले चाले। फक्त तुम्हाला मोठा घ्यायचा आहे त्यामध्ये पुरेस आपल्याला तूप किंवा तेल आहे त्याचबरोबर ते आपल्याला एक वाद सुद्धा व्यवस्थित घ्यायची आहे लंबी वात आपल्याला घ्यायची आहे नवरात्रीच्या अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला मनात काही संकल्प घ्यायचा आहे देवी आईला विनवणी करायची आहे आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या अखंड दिवा कधीही आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाही नेहमी आपल्याला चोरंगावर किंवा पाटावर हा आपल्याला लावायचा असतो दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आपल्याला अष्टदळ कमळ काढायचे असतं आपल्याला तांदुळाने अष्टदल कमळ आपल्याला चौरंगावरते किंवा पाटावरती ते काढायचं आहे त्यावर ते सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे किंवा मग त्यावर ते आपल्याला रंग भरायचे आहे गुलाल किंवा आपण रंगीत तांदुळाने सुद्धा हे अष्टदळ कमळ काढू शकतात त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा असतो त्याचबरोबर आता ही वाद जी आहे आपण यामध्ये वापरणार आहोत ते रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वडतात आणि ती वाद दिव्याच्या मध्यभागी ठेवतात अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करायचा आहे जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळीच्या किंवा मग मोहरीचे तेल सुद्धा आपण वापरू शकतात आता अखंड दिवा आपल्याला देवीच्या कोणत्या बाजूला ठेवायचा असतो तर आपल्याला देवी आईच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा असतो दिवा तेलाचा असेल तर आपल्याला डाव्या बाजूला ठेवायचा आहे तुपाचा असेल तर आपल्याला उजव्या बाजूला ठेवायचा आहे नंतर दिव्याला वारा लागणार नाही त्यासाठी आपल्याला त्यावर ते काचे झाकण सुद्धा ठेवायचं आहे संकल्प पूर्ण झाल्यावर ते दिव्याला कधीही फुंकर मारून आपल्याला विजवायचं नाही नव्या दिवशी सुद्धा आपल्याला विजवायचं नाही तो त्याचं हो त्यांचं शांत होईल तर होऊ द्यायचं आहे त्याचबरोबर आपल्याला ईशान्य कोण म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवांचे स्थान मानतात म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्ने कोणात शुभ मानलं जातो लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड जे आहे ते पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असेल अखंड दिवा देवताना हात जोडून श्री गणेश देवी दुर्गा भगवान शंकराची पूजा करायची आहे दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या मनात इच्छेबद्दल विचार करा देवी आईला विनवणी करा पूजेच्या सांगताबरोबर माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला देवीला विनवणी करायची आहे त्याचबरोबर अखंड दिवा लावताना आपल्याला मंत्र म्हणायचे आहे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गाक्षमा शिवाधात्री स्वहा स्वधा नमोस्तुते किंवा मग तुम्ही दीपम ज्योती परब्रह्म दीपम ज्योती जनार्दन हे सुद्धा बोलू शकता शुभम करोती कल्याणम सुखसंपदा हे सुद्धा तुम्ही बोलू शकता तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्हाला मंत्र बोलायचं आहे त्यानंतर आता अखंड दिवा लावण्याचे काही नियम सुद्धा असतात दिव्याची वात आपल्याला हे पूर्वे दिशेलाच ठेवायची आहे त्यामुळे आयुष्य वाढतं दिव्याची वाद जर आपण पश्चिम दिशेला ठेवली तर दुःख वाढतं दिव्याची वाद जर उत्तर दिशेला केली तर धन लाभ होतो आणि दिव्याची वाद आपल्याला दक्षिण दिशेला तर करायचीच नाही आहे पण जर केली तर त्यामुळे आपल्याला तोटा होत असतो हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो कोणत्याही शुभ काम करण्यापूर्वी आपण दिवा लावतात मंत्रांचे जप आपण करत असतात त्यामुळे आपल्याला त्वरित यश प्राप्ती होत असते नवरात्रीमध्ये दिवा लावल्याने घरात सुख शांती आणि कुटुंबात सोखी शांती आणि पितृ शांती मिळत असते समोर नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते देवीसमोर एक तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा आपल्याला एक दिवा लावायचा असतो अखंड ज्योत जे आहे ते संपूर्ण नऊ दिवस प्रज्वलित राहणे आवश्यक आहे यासाठी एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे मोठा अखंड दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला टाकायचे आहे वाद जे आहे ते व्यवस्थित घ्यायचे आहे मोठी वाद घ्यायची आहे तुम्हाला जेणेकरून तुम्हाला परत परत वाद जे आहे ते बदलवायची गरज पडणार नाही अखंड दिवा ज्योत जो आहे तो विजला तर छोट्या दिव्याने अखंड दिवा आपल्याला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे तेलाच्या दिव्याने तुपाची वाट आपल्याला प्रज्वलित करायची नाही दिवा काही कारणावस्त विजला तर हे अपशकून मानून आपल्या मनाला त्रास करून घेऊ नका कधी कधी अखंड दिवा वाऱ्याने किंवा काही कारणावस्त जर विजला शकून झाला असं कधीही मनातल्या मनात आपण आणू नका तर अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीमध्ये नऊ दिवस आवर्जून लावायचा आहे आणि त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे अखंड दिवा आपल्या घरामध्ये आहे आहे आणि त्या दरम्यान आपल्याला घराला कुलूप लावून ते जायचं नाही अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावलेला आहे आई भगवती आपल्या घरामध्ये विश्रांती करत आहे तर या दरम्यान आपल्याला कुठेही जायचं नाही घरातल्या एका सदस्याने तरी आपल्या घरामध्ये राहायचं आहे जर काही कारणावस्त तुम्ही नोकरी करत आहात तुम्हाला बाहेर जावं लागत असेल तर तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची आहे दिव्याला व्यवस्थित वात वगैरे व्यवस्थित करून जायचं आहे काजळी काढून जायचं आहे त्याचबरोबर दिव्यावरती झाकण सुद्धा ठेवून जायचं आहे पुरेसं तेल सुद्धा किंवा तूप सुद्धा त्यामध्ये तुम्हाला टाकून जायचं आहे जेणेकरून तो विजणार नाही पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे की दिवा जो आहे तो विजणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि काही कारणावस्त जर विजला तर परत तुम्हाला पुन्हा लावून घ्यायचं आहे आपल्या मनात की अशुभ झालं असं काही नसतं देवी आई आपल्या घरामध्ये विश्रांती करत आहे असं काही मनामध्ये अपशकून वगैरे झालं असं काही आणू नका वाऱ्याने कधी कधी दिवा विजत असतो पण आपल्याला जे काही नियम आहे ते पाळायचे आहे आपल्याकडनं जे होईल ते नियम आपल्याला पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत श्री स्वामी समर्थ